नमस्कार मैत्रिणींनो, आता वाजलेत रात्रीचे 2 वाजून 52 मिनटं झाले आहेत आणि मी अजून ब्लाऊजच शिवते. पहा, मी याच्या आधी एक पोस्ट टाकली होती. मला एका कस्टमरचे 12 blouse आज कंप्लीट 6 तारखेला शिवून द्यायचे आहेत. तर काल मी सायंकाळी बसले 5 वाजता blouse शिवायला. तर आत्तापर्यंत पाहू शकता तुम्ही 7 blouse मी शिवलेत 4 टकचे, पाहू शकता. आणि ब्लाऊजची फिनिशिंग पण पाहू शकता तुम्ही. हे पहा, सेमच आहे सगळे आणि एकच लेडीजचे blouse आहे ते सगळे. गोट वगैरे पाहू शकता. हा एक blouse झाला शिवून, हा दुसरा पहा 4 टक्स, हा दुसरा blouse. हे पहा, सगळे गोल गळेचे आणि 3/4 स्लीव. हे 2 झाले. आता हा व्हाईट परत तिसरा. हे पहा, तिसरा blouse. हा पहा चौथा. हे पहा, सर्व 4 टक्स blouse आहेत, 3/4 बाई. आणि हे blouse जाणार आहेत कॅनडामध्ये. कॅनडाला जाणार हे blouse उद्या. कॅनडाच्या लेडीजचे blouse येते सगळे 4 टकचे. पहा ना, तिकडं श्रीकृष्ण सेवेसाठी त्या बायका साड्या घालतात आणि बिना साडीचं त्यांना अलाउड नाही आहे मंदिरात जायला, त्यासाठी त्यांना blouse लागतात, म्हणून सगळे 3/4 बाई वगैरे शिवलेत. आणि आपले महाराष्ट्रीयन बायका पहा ड्रेस घालून फिरतात आहे मंदिरात. कुठं चाललंय आपलं महाराष्ट्र? हे परदेशात राहून बायका साडी वगैरे घालून मंदिरात जातात आणि आपण महाराष्ट्रातल्या बायका पहा ड्रेस घालायला सुरुवात केली तर साडीवर बायकाच दिसत नाही मंदिरात जाताना. मोठं विशेष आहे, पण जाऊ दे, ज्याला पटतं ते करतं, आपल्याला काय करायचं आहे नाही का. पण माझं म्हणणं आहे आपली महाराष्ट्रातली संस्कृती आपणच जपली पाहिजे नाही का. तर पाहू शकता तुम्ही सर्व ब्लाऊजची फिनिशिंग पण दाखवली कशी आली. आणि टोटल माझे आता 6 blouse पाहू शकता तुम्ही शिवून झालेत पूर्ण. हे पहा, हे 6 blouse शिवून झालेत. आणि आता वाजलेत पहाटेचे, फक्त आता 3ला 5च मिनटं कमी, व्हिडिओ करत तोवर 5 मिनटं झाले. तर पहा तुम्ही कसे आलेत blouse वगैरे, सर्व तुम्हाला दाखवली फिनिशिंग वगैरे. आणि आता माझे किती blouse राहिले शिवायचे ते पण दाखवते. हे पहा, ते झाले 6, 7, 8, 9, 10, 11 आणि 12, म्हणजे अजून माझे 6 blouse राहिले. आताशी जरा माझ्या जीवात जीव आला, कारण आता उद्या दिवसभर हे blouse शिवून वगैरे हात शिलाई होणार आहे. तर आता पाहू, झोप तर अजून काही येईना झालंय मला कामाचा लोड असल्यामुळे. तर आता पाहू किती blouse होतात. दोन दोन शिवल्याशिवाय तर नाहीच झोपणार. त्यानंतर पाहू, झोप आली तर झोपायचं, नाही तर कदाचित सगळेच blouse उद्या शिवून टाकायचे. कदाचित 8-9 वाजतील हे blouse पूर्ण करायला. आणि आता जर कंटिन्यू शिवले तर लवकरच होतील 6-7 वाजेपर्यंत. सांगायचं तात्पर्य असं आहे की धंद्यात माणसाला ताण भूक सगळंचा त्याग करायला लागतो. मी अक्षरशः जेवणसुद्धा केलं नाही रात्री. मी म्हटलं जाऊ दे, जेवल्यावर झोप येईल मला, तर जेवायचं पण राहिलं आहे माझं. असं असं टेन्शन असतं माणसाचं. आणि आता जेवायचं तर आता वाजले पहाटेचे 3 आणि आता सध्या तर काही मला अजून भूक नाही लागलेली नाही का. तर आता ब्लाऊजच शिवून घेते जेवढे होतील तेवढे. आणि आता माझं जरा टेन्शन कमी झालं, कारण मला त्यांनी सांगितलं की 6 तारखेलाच blouse हवेत. आणि मी blouse सांगितलं ना मगाशी व्हिडिओ टाकल्याप्रमाणे, कार्यक्रमावरून आले रात्री, म्हणजे काल रात्री, आणि रात्री 5-6 blouse कटिंग केले आणि सकाळी केले राहिलेले कटिंग blouse. आणि त्यानंतर सकाळी जवळजवळ 8-9 blouse कटिंग करून त्यातले 6 blouse मी सायंकाळी 6 नंतर शिवायला घेतले. तर आता पहाटे 3 वाजेपर्यंत 6 blouse शिवून झाले आणि आता हे एवढे राहिलेले 6 blouse कम्प्लीट करते. म्हणजे या कस्टमरची ऑर्डर मी कम्प्लीट केली. त्या ताईला वाटलं आमचे blouse शिवून भेटतात का नाही, त्यांना खूप टेन्शन आलं होतं. पण कधी कधी काही काही कस्टमर आपल्याला सावध पण करण्यासाठी प्रयत्न करतात आणि thank you त्यांनी सावध केल्याबद्दल, कारण माझ्या पुढच्या ऑर्डर बी कंप्लीट होतील लवकर. So bye bye, good morning सर्वांना.